माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनी यापूर्वीच आपला सर्वांना सांगितलं आहे आणि महाराष्ट्राला सांगितलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे आंदोलन करण्याकरता कुणाची ना नाही परंतु हिंदूच्या अत्यंत महत्वाचा आणि प्रत्येक घरी साजरा होणारा दीपावली सारखा सण हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो अशा वेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून चार दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं एवढंच सरकारचं म्हणणं होतं सरकारने आता परवानगी दिली आहे त्यामुळं आंदोलन करते त्यांच्या मागण्या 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 करतात आहे पण माझ्यासमोर हाच एक प्रश्न आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दोन हजार चौदा ते एकोणीसच्या या काळात मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून मराठा समाजाला ईडब्ल्यू एस असेल आणि सारथी सारखे त्या ठिकाणी महामंडळ असतील मराठा समाज आर्थिक दुर्बल सामाजिक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सरकारच्या योजना असतील नोकऱ्याचं आरक्षण असेल मग चौदा ते एकोणीस पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय मिळाला आणि नंतर मात्र शिंदे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला पण जी मूळ मागणी आहे ती मूळ मागणी आहे की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्या खर तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने केला अनावधानाने उद्धव ठाकरे सरकार असताना सुप्रीम कोर्टात टिकला नाही आमच्या काळात तो सुप्रीम कोर्ट आपण टिकला त्यातही आपण आता काही जाण्याची गरज नाही पण मला काँग्रेसला विचारायचं आहे मला नाना पटोले आणि विजय वडेट्टीवारला विचारायचा आहे की ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या या भूमिकेला समर्थन केलं आहे एकीकडे राहुल गांधी ओबीसी समाजाचं आरक्षण कायम राहावं ओबीसी समाजाच्या पाठीशी देशाच्या सरकारनी राहावं आणि दुसरीकडे मात्र नाना पटोले वडट्टीवार हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे या टीमच्या मनात काय या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे आजच वडेट्टीवारांनी स्पष्ट केलं पाहिजे आजच नाना पटोले यांनी स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसीतनं मराठा आरक्षण ती भूमिका त्यांची आहे का कि की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे आमचं सरकारला मी सरकारमध्ये असताना आताही सरकारमध्ये असताना आमचा सर्वांचं वारंवार एकच म्हणणं राहिलं आहे आणि आमची सर्वांची भूमिका हीच आहे की मराठा समाजाला खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण हे जे दिलेलं आहे किंवा देणार आहे त्याबद्दलची काही चर्चा झाली पाहिजे सरकारने चर्चा त्या ठिकाणी करण्याची तयारी दर्शवली आहे ही तयारी ही चर्चा झाली पाहिजे पण ओबीसीतनं आरक्षण काढून एका समाजातनं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून तिसऱ्या समाजाला द्या या ठिकाणी संवैधानिक ढाचा आणि या ठिकाणी जे सामाजिक जे संतुलन आहे ते बिघडल्याशिवाय राहणार नाही तरी म्हणून कुठलाही विचार करताना मात्र हा हाच केला पाहिजे ज्या ज्या समाजाचं आरक्षण कायम ठेवून जी नवीन मागणी आहे त्याचा वेगळा विचार केला पाहिजे काँग्रेस असेल किंवा रश... शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील ओबीसी मधून आरक्षण जी मागणी केली जाते स्पष्ट भूमिका न ठेवत एक कुठेतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे वारंवार तुमच्याकडून मागणी होते तरी ती स्पष्टता येत नाही मी तेच सांगतो आहे की जे आमदार खासदार किंवा माननीय शरद पवार साहेब किंवा माननीय आमचे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा माननीय काँग्रेसचे काही नेते असतील उद्धव ठाकरे आपले बाळा बाळासाहेब थोरातजी असतील किंवा आपले हे सुशील कुमार शिंदे असतील किंवा या ठिकाणी नाना पटोले आहेत त्यांचे वरिष्ठ नेते आहेत काँग्रेसचे राहुल गांधी एकीकडे देशामध्ये ओबीसीचं आरक्षण कायम ठेवा जनगणना करा ओबीसीची असा त्या ठिकाणी पिछडी जाती पिछडी जाती वारंवार त्यावर राजकारण करतात आणि इकडे मात्र जी ओबीसी अठरा पगड जाती मागासवर्गीय समाज जो आहे या समाजामधून आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या ही भूमिकेला समर्थन करतात आहे हे मात्र मला या ठिकाणी स्पष्टता आली पाहिजे काँग्रेस पार्टीने स्पष्ट केलं पाहिजे कि मागासवर्गीय पिछडा समाजाचं आरक्षण काढून आपण का मराठा समाजाला द्यायचा आपला निर्णय आहे किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेतनं नेहमीच आम्ही काम केलं आहे पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीचं मला स्पष्टता या ठिकाणी आली पाहिजे असं मला वाटतं थोरात आणि जरांगी पाटलाला पाठिंबा देण्याचं त्यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्याचं आंदोलनाला पाठिंबा देण्याचं कोणाचं नामच नाही आहे पण भूमिका काय मागासवर्गीय पिछडा तीनशे त्रेपन्न जातीचा अठरा पगड जातीचा ओबीसी समाज या समाजाचं आरक्षण काढून आपण इतर समाजाला द्यायचं का हा जो संवैधानिक प्रश्न आहे या प्रश्नावर काँग्रेसचं मत काय आणि काँग्रेसने जर या ठिकाणी खुलं या ठिकाणी समर्थन दिलं असेल तर ते मात्र ओबीसी विरुद्ध आहे आणि ओबीसी विरुद्ध असं एककडे राहुल गांधी ओबीसी चा समर्थनार्थ त्या ठिकाणी गप्पा मारणे एकीकडे राहुल गांधी त्या ठिकाणी ओबीसीच्या पिछड्या जातीबद्दल जनगणनेची त्या ठिकाणी मागणी करणे मान्य प्रधानमंत्री मोदीजींनी जनगणना तर दिलीच आहे जातनीय जनगणना दिली आहे पण एकीकडे एक एक अशी नवटंकी करणे दुसरीकडे असं त्या ठिकाणी सरड्यासारखं पलटणे हे मला या ठिकाणी स्पष्ट होत नाहीये खर तर आज काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी येऊन हो स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसी पिछडा जाती मागासवर्गीय समाजाच्या अठरा पगड जाती तीनशे त्रेपन्न जाती मधलं आरक्षण काढायचं आहे का ते दुसऱ्या समाजाला द्यायचं आहे का की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे कुठल्या भूमिकेवर तुम्ही आहे हे स्पष्ट केलं पाहिजे ते घेतली पाहिजे मराठा समाजाचा हिस्सा काढून ओबीसीला देणे ओबीसीचा हिस्सा काढून मराठाला देणे हा जो निर्णय आहे हा जरा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी शासन विचार करेल पण खऱ्या अर्थाने जी काँग्रेसनी आज भूमिका घेतली आहे त्याची स्पष्टता आज आली पाहिजे